SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
परिणिता संतोष कांबळे रमाई आंबेडकर पुरस्काराने सन्मानित, तर स्वप्नजा कांबळेला नृत्य स्पर्धेत उत्तेजनार्थ सन्मान. हुपरी, तालुका हातकणंगले येथील परिणिता संतोष कांबळे यांना युथ मुव्हमेंट फाउंडेशन कोल्हापूर आयोजित समता राज्यस्तरीय महिला पुरस्कार 2025 सालातील त्यागमूर्ती रमाई आंबेडकर पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या मिळालेल्या सन्मानाबद्दल परिणिता संतोष कांबळे याचे सर्वत्र कौतुक होऊन अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये नृत्य स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये परिणिता संतोष कांबळे यांची कन्या स्वप्नजा संतोष कांबळे हिने नृत्य स्पर्धेत उत्तेजनार्थ हा सन्मान मिळवल्याने युथ मुव्हमेंट फाउंडेशन कोल्हापूर आयोजित समता राज्यस्तरीय महिला पुरस्कार 2025 या कार्यक्रमात कांबळे मायलेकींचा गौरव झाला आहे. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, माता छत्रपती ताराराणी, माता रमाई आंबेडकर आदी महामातांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात सविता हुपरीकर यांनी महिला महापुरुषाविषयी माहिती दिली. त्याचबरोबर रमाई आंबेडकर यांच्या त्यागमय जीवनाबद्दल प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे कायदेतज्ञ सुधीर कुमार इंगळे यांनी संविधान निर्मितीविषयी माहिती दिली. महिला ही समाजाचा केंद्रबिंदू असून समाज घडवण्यासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची असते, असे मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अमित शिलाताई शिवाजीराव कांबळे, संस्थापक अध्यक्ष सुनीता माने, मंगलताई कांबळे, वर्षा चौगुले, योगिता कोडोलीकर, कावेरी कांबळे, सविता चोपडे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.